सध्या इंटरनेटवर एकच ट्रेंड उसळलाय, ghibli इमेजचा. तुम्ही तुमचा एक फोटो अपलोड करता आणि काही सेकंदात तो स्टुडिओ गिबलीच्या जादुई ॲनिमेशन शैलीत बदलतो. स्टुडिओ ghibli म्हणजे जपानचा तो प्रसिद्ध ॲनिमेशन स्टुडिओ, ज्याने स्पिरिटेड अवे, माय नेबर टोटोरो सारखे चित्रपट जगाला दिले. या फीचरने सगळ्यांना वेड लावलाय. सामान्य माणसांपासून ते अगदी दिग्गज कलाकार आणि नेते मंडळी देखील हा ट्रेंड फॉलो करतायत. पण हा ट्रेंड फक्त मजा आणि मनोरंजनापुरताच आहे का, की यामागे काही धोकेही लपले आहेत? आज आपण याच्या मागचं सत्य, त्याची सुरक्षितता आणि डिजिटल प्रायव्हसीच्या दृष्टिकोनातून याचा विचार करणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वप्रथम हे ghibli art फीचर नेमकं काय आहे हे समजून घेऊया. ChatGPTने अलीकडेच हे नवीन टूल लॉन्च केलंय, ज्याद्वारे तुम्ही तुमचा कोणताही फोटो, मग तो सेल्फी असो, मीम असो किंवा अगदी चित्रपटाचा सीन, स्टुडिओ गिबलीच्या ॲनिमेशन स्टाईलमध्ये बदलू शकता. स्टुडिओ ghibli हा जपानमधला एक ॲनिमेशन स्टुडिओ आहे, ज्याची स्थापना 1985 मध्ये हायाओ मियाझाकी यांनी केली होती. या स्टुडिओने हाताने काढलेली पात्र, भावनिक कथा आणि निसर्गाचं सुंदर चित्रण यासाठी जगभरात नाव कमावलंय. आता हे फीचर कसं काम करतं? तुम्ही ChatGPTवर तुमचा फोटो अपलोड करता आणि AI त्याला गिबलीच्या रंगीत स्वप्नवत शैलीत रूपांतरित करतं. उदाहरणार्थ, तुमचा समुद्र किनाऱ्यावरचा फोटो ghibli स्टाईलमध्ये बदलला तर त्यात हिरवं जंगल, उडणारे पक्षी आणि सूर्यप्रकाश दिसू शकतो. ही इमेज बनवण्यासाठी ChatGPTचे सबस्क्रिप्शन असणं महत्वाचं आहे, पण या वेबसाईट्स आणि ॲपवरून अगदी फ्रीमध्ये ही इमेज तुम्ही क्रिएट करू शकता. हे सगळं काही मिनिटात आणि अगदी मोफत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर लोकांनी ghibli स्टाईलचे फोटो शेअर करायला सुरुवात केली. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी त्यांचा एक फोटो शेअर केला, तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही हा ट्रेंडमध्ये भाग घेतलाय. पण हे फीचर जितकं आकर्षक आहे तितकंच त्यामागचं तंत्रज्ञान आणि त्याचे परिणाम समजून घेणं गरजेचं आहे. या फीचर मागचं तंत्रज्ञान म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कमालच आहे. ओपन AIने ChatGPT मध्ये इमेज प्रोसेसिंग आणि जनरेशनचं नवं अल्गोरिदम जोडलंय, जे स्टुडिओ गिबलीच्या ॲनिमेशनची खास वैशिष्ट्य ओळखतं आणि ती तुमच्या फोटोवर लागू करतं. हे AI हजारो ghibli चित्रपटांचे फ्रेम्स आणि आर्टवर्कवर प्रशिक्षित केलं गेलंय, ज्यामुळे ते अगदी तंतोतंत स्टाईल कॉपी करू शकतं. लोकांना हे का आवडतंय? कारण हे त्यांना त्यांच्या रोजच्या आयुष्यातून एका जादुई दुनियेत घेऊन जातं. तुम्ही स्वतःला गिबलीच्या पात्रासारखं पाहू शकता, मग तो तुमचा पाळीव कुत्रा असो किंवा तुमचा आवडता मीम. सोशल मीडियावर #GhibliArt हा हॅशटॅग ट्रेंड करतोय आणि लाखो लोक यात सहभागी झाले. हे फीचर फक्त मनोरंजनच नाही तर क्रिएटिव्हिटीलाही पंख देत आहे.
कलाकार, डिझायनर्स आणि अगदी सामान्य लोकही याचा वापर करून नवीन आर्ट बनवत आहेत. पण इथेच प्रश्न येतो, हे सगळं इतकं सोपं आणि मोफत आहे तर यामागे काय लपलंय? ओपन AI ही कंपनी आहे जी AI रिसर्चसाठी ओळखली जाते, पण ती डेटावर चालते. आणि हा डेटा येतो कुठून? तुमच्या फोटोजमधून. इथूनच सुरू होतं डिजिटल प्रायव्हसीचं मोठं संकट. या तंत्रज्ञानामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो, कॉपीराइटचं काय होणार? जेव्हा AI एखादी शैली परफेक्ट कॉपी करू शकतं, तेव्हा मूळ कलाकारांचं काय? स्टुडिओ गिबलीची कला ही त्यांच्या कलाकारांच्या मेहनतीचं फळ आहे, पण ChatGPT तीच कला सेकंदात बनवतं आणि लोकांना मोफत देतं. यामुळे कॉपीराइटचा कायदा आता कालबाह्य होतोय असं तज्ज्ञ म्हणतायत. जर कोणीही काहीही कॉपी करू शकतं तर कलाकारांचं मूल्य काय राहील? हा प्रश्न फक्त ghibli पुरता मर्यादित नाही. चित्रकार, ग्राफिक डिझायनर, फोटोग्राफर यांच्यासाठीही हा धोका आहे. आता मुख्य मुद्द्यावर येऊया, ghibli AI art feature आणि डिजिटल प्रायव्हसी. तज्ज्ञांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. जेव्हा तुम्ही तुमचा फोटो ChatGPTवर अपलोड करता, तो ओपन AIच्या सर्व्हरवर जातो. ओपन AIच्या प्रायव्हसी पॉलिसीनुसार तुमचा डेटा त्यांच्या मॉडेलला ट्रेन करण्यासाठी वापरला जाऊ शकतो, जोपर्यंत तुम्ही त्यातून ऑप्ट आउट करता येत नाही. पण हे ऑप्ट आउट किती प्रभावी आहे आणि तुमचा फोटो कुठे स्टोअर होतो हे स्पष्ट नाही. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हे फीचर लोकांना फोटो अपलोड करण्यासाठी प्रोत्साहित करतं, ज्यामुळे ओपन AIला मोठ्या प्रमाणात डेटा मिळतो. हा डेटा फक्त AI training पुरता मर्यादित राहील याची खात्री कोण देणार? उदाहरणार्थ, जर तुमचा फोटो हॅक झाला किंवा चुकीच्या हातात गेला तर त्याचा वापर खोट्या प्रोफाईल बनवण्यासाठी किंवा ओळख चोरीसाठी होऊ शकतो. काही तज्ज्ञ तर म्हणतात की हा ओपन AIचा डेटा गोळा करण्याचा एक डाव असू शकतो, ज्यामुळे लोकांना वेब स्क्रॅपिंगच्या कायदेशीर मर्यादांपासून सुटका मिळते. GDPR सारखे कायदे युरोपात आहेत, जे डेटा प्रायव्हसीचं संरक्षण करतात. पण जेव्हा तुम्ही स्वतःहून फोटो अपलोड करता तेव्हा तुम्ही ओपन AIला परवानगी देता आणि मग त्यांच्याकडे तुमच्या डेटावर प्रक्रिया करण्याचं स्वातंत्र्य येतं. याचे धोके काय आहेत? गोपनीयतेचा भंग, डेटा हॅकिंग, फोटोंचा गैरवापर आणि कायदेशीर समस्या. जेव्हा असे थर्ड पार्टी ॲप तुम्ही वापरायला घेता तेव्हा ते तुमच्याकडून अनेक परमिशन्स घेतं, जे तुम्ही अगदी डोळे झाकून देता. तुमची photo gallery, data, Google location इत्यादी सगळं सगळं तुम्ही त्यांना घ्यायची परवानगी देता. तुमचा चेहरा बायोमेट्रिक पद्धतीने नंतर वापरून मिसयूज होऊ शकतो. तुमचं सगळंच त्यांच्या ताब्यात देताय. धोका हा आहे, कारण मधल्यामध्ये तो डेटा लीक होऊन हॅकर्सकडे गेला तर आपण संकटात.
कार्टून बनवून लोकांना दाखवून 10-5 लाईक्स घेताना नकळत हॅकर्ससाठी तुम्हीच कार्टून बनू शकता. तर मित्रांनो, Ghibli AI art म्हणजे तंत्रज्ञानाची कमाल आहे, पण त्यासोबतच एक सावधगिरीचं पाऊलही आहे. हे फीचर वापरायचं की नाही हे तुमच्या हातात आहे, कारण डिजिटल जगात तुमची गोपनीयता ही तुमची जबाबदारी आहे. या जगात फुकट असं काहीच नसतं, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं, हे याचं खरं उदाहरण आहे. तुम्हाला काय वाटतं, हे फीचर वापरायचं की नाही? कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.